ग्रामीण भागातील रुग्णांना शहरासारखी अद्ययावत उपचार सुविधा मिळावी या प्रामाणिक हेतूने छत्रपती संभाजीनगर शहराजवळ असलेल्या शेंद्रा येथे सावंगीकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल नागरिकांच्या सेवेमध्ये सुरू झाले आहे. या रुग्णालयामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने उपचार सुविधा रुग्णांच्या उपचारासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहे, अशी माहिती सावंगीकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे मुख्य संचालक डॉक्टर PA. Sawangikar, doctor Kalpana Pandurang Sawangikar, doctor Deepak Tukaram Kendre यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. सावंगीकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे मुख्य संचालक डॉक्टर PA. Sawangikar अधिक माहिती देताना म्हणाले की कोणत्याही आजारावरती उपचार घेण्यासाठी ग्रामीण भागातील रुग्णांना शहराकडे धाव घ्यावी लागते. यामध्ये नातेवाईकांची सर्वच बाजूने मोठी कसरत आणि अडचण निर्माण होते. शहरातील अनेक रुग्णालयांमध्ये उपचार घेण्यासाठी मोठे दर आकारले जातात. ते सर्वसामान्य नागरिकांना परवडत नसल्याने रुग्णांना आवश्यक असलेले उपचार घेता येत नाही आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसांची ही अडचण लक्षात घेऊन सावंगीकर हॉस्पिटलमध्ये अल्प दरामध्ये सर्व अत्याधुनिक उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर पांडुरंग अण्णासाहेब सावंगीकर. मी आपल्या या परिसरामध्ये सावंगीकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उघडले आहे आणि 26 जानेवारीला त्याचे उद्घाटन झाले आहे. आम्ही आपल्या सेवेमध्ये रुजू झालो आहोत. इथे ग्रामीण भागामध्ये ही सुविधा नसल्यामुळे माझ्या मनात कुठेतरी विचार आला की ग्रामीण भागामध्ये सुद्धा एक चांगली सुव्यवस्थित आरोग्य व्यवस्था असावी. त्यासाठी हा संकल्प माझ्या मनामध्ये आला आणि मी एकदा आपण तिथेही दवाखाना चालू करू अशा हिशोबाने मी इथे दवाखाना चालू केलेला आहे. तरीही येथून छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद असो किंवा जालना असो, इथे जाण्यासाठी पेशंटला 20 मिनिट किंवा अर्धा तास आरामात लागतो. इथे काही इमर्जन्सी त्रास झाला पेशंटला, तिथे जवळच्या जवळ एक 14 बेडचा ICU, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, त्याच्यानंतर 24 तास मेडिकल, 24 तास MD पॅथॉलॉजीची लॅब, डिजिटल एक्सरे या बऱ्यापैकी खूप छान सुविधा मी इथं उभ्या केलेल्या आहेत. त्यांचा लाभ जनतेला, गोरगरिबांना, इथल्या मंडळीला भेटावा यासाठी हा संकल्प मी चालू केलेला आहे. तरी पण माझ्या हिशोबाने आपण सर्वांनी, जनतेने या सुविधाचा लाभ घेऊन मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी.
सध्या 30 बेडचे रुग्णालय रुग्णांना उपचार सुविधा देण्यासाठी सज्ज झाले असून आगामी काळामध्ये 100हून अधिक बेडची सुविधा उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. उपचार खर्चात 100% रुग्णांच्या नातेवाईकांचे समाधान करण्याकडे आमचे प्राधान्य असून कमी वेळात आणि कमी दरामध्ये रुग्णांवरती उपचार करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे आश्वासन यावेळी डॉक्टर सावंगीकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिले. अशोक मिसाळ, MCN news, Shendra MIDC.
लगन अशी माझ्याशी आहे. त्या हिशोबाने माझी खूप दिवसापासून इच्छा होती की आपण खेड्यापाड्यामध्ये जर सेवा दिली तर ती खूप चांगली राहील. शहरामध्ये खूप डॉक्टर असतात, जायला थोडा उशीर लागतो. या ठिकाणावरती सुविधाही आपल्याला उपलब्ध होईल. त्याच्यानंतर आपण मेडिकलचा खर्च, बाकीच्या गोष्टी ह्या सगळ्याही माफक दरामध्ये केल्या जातील. कोणालाही बिल असो किंवा बाकीच्या कुठल्याही गोष्टीचा काही शक्यतो त्रास होणार नाही. आणि माझ्या परीनं मी इथं माझा पूर्ण वेळ देऊन चांगल्यात चांगला उपचार करण्याचा प्रयत्न करेल. उपचार प्लस खर्च याचा कुठलीही तक्रार कोणाची येऊ नये याची मी पुरेपूर काळजी घेईल. ह्या सगळ्या सुविधा, त्याच्यानंतर मुख्यमंत्री निधी तो पण आपल्या हॉस्पिटलला आहे. बाकीच्याही बऱ्याचशा ज्या सवलती आहेत त्या दमादमाने आपल्या हॉस्पिटलला लागू होतील. पुढे चालून आपल्या हॉस्पिटलला महात्मा फुले योजना, आरोग्य योजना पण लागू होईल. ह्या सगळ्या गोष्टीचा दमादमाने आपल्या जनतेने लाभ घ्यावा हीच माझी आपणा सर्वांना विनंती आहे.